नमस्कार, Sheetal Recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मेथीच्या पुऱ्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. माझी जी रेसिपी मेथीचे पराठे कसे करायचे त्याची रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मेथी पराठे कसे करायचे, त्याच पिठापासून आपण पुरी कशी करायची ते पाहणार आहोत. इथं मी पुऱ्या करून घेतल्या आहेत 5. तसंच सगळं मिश्रण जसं सांगितल्याप्रमाणे सगळं मळून घ्यायचं आहे आणि त्याचे पुऱ्या करायच्यात. आता ह्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि ते आता मी तळणार आहेत पुऱ्या. तर आता इथं मी पुऱ्या छान तळून घेणार आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर थोडा आवाज माझा थोडा बसलेला आहे, त्यामुळे तुम्ही थोडं समजून घ्या. आता ह्या पुऱ्या झाल्या की मी मस्त सर्व करणार आहे. ह्या पुऱ्या आपल्याला असं गोल्डन ब्राऊन होस्तवर छान तळून घ्यायच्या आहेत. खूप छान होतात, खुसखुशीत होतात. तर आपण पाहूया पुढे. इथे तुम्ही पाहू शकताय मी इथे छान पुऱ्या मस्त तळून घेतलेल्या आहेत, सर्व पण केलेल्या आहेत. साईडला मी अशी छान पुदिन्याची चटणी ठेवलेली आहे. पुदिन्याची चटणीसुद्धा मी माझ्या यूट्यूबला अपलोड केलेली आहे Sheetal Recipe मराठीला. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा पूर्ण पुदिन्याच्या चटणीचा. आणि मेथीचे पराठे पण मी यूट्यूबला अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ सगळा संपूर्ण पहा तुम्ही. आणि आता ह्या पुऱ्या तुम्ही एक 10-12 दिवस तरी खूप छान टिकतात ह्या पुऱ्या. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, मधल्या वेळेत खाऊ शकता, मुलांना डब्याला टिफिनला देऊ शकता स्नॅक्स म्हणून. तर या पद्धतीने आपले मेथीच्या पुऱ्या रेडी झालेल्या आहेत. ज्या पद्धतीने आपण पराठ्याचं पीठ भिजवले त्या पद्धतीनेच करायचं आहे आणि त्याच्या तुम्ही पुऱ्या पराठे करू शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.